म्हणून मला म्हणायचं आहे, सद्गुरूंची कृपा आपल्या पाठीमागे राहिलं, सद्गुरू वाचूनही सापडना सोय, धरावे ते पाय आधी आधी, आपणासारखे करीती तात्काळ, नाही काळ वेळ तया लागी. सद्गुरूंच्या सानिध्यात आपण आल्यानंतर या गावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय आत्मारामजी पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. या गावातील सर्व सद्भक्त मनाभावापासून आप्पाजींवर प्रेम करणारे, श्रद्धेनं आप्पाजींची सेवा करणारे सर्व अग्रगण्य व्यक्तिमत्व, माता भगिनी, आपल्या सर्वांचंच मी जय भारत माता सेवा समितीच्या वतीने हार्दिक हार्दिक स्वागत करतोय. खरंच आपण मी भाग्यवान आहात हे सांगत होतो की सद्गुरूंच्या सानिध्यात आल्यानंतर आपल्या अनेक संघर्ष, ताप, कष्ट, दुःख हे हरण तर होतातच. त्यांच्या सहवासात राहिल्यानंतर आपल्याला कसल्याही दुःखाला सामोरं जावं लागत नाही. एवढी अपरंपार लीला असणारे परमपूज्य विश्वज्योती अन्नदाता हवा मल्लिनाथ महाराजांचं आगमन या पवित्र भूमीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे. मी निश्चितपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो की आपल्या या येणाऱ्या वर्षामध्ये आपल्याला भरभराटीचा ठिकाणी उत्पन्न होईल, आपल्या अडीअडचणी कोणत्याच राहणार नाही. एवढी महिमा त्या भगवंतामध्ये आहे. या भगवंताच्या शोधासाठी अनेक सद्भक्त अनेक वर्षापासून आहेत पाठीमागं, तर त्यांना दर्शन होत नाही. 20 वर्षानंतर तुमच्यासाठी या ठिकाणी येऊन दर्शन देत आहेत. याच्यापेक्षा भक्ती कोणाचीच मोठी नाही. तुमच्या भक्तीला पाहून हा भगवंत आलेला आहे. हा भगवंत म्हणजेच, हा संत म्हणजेच, या कलियुगामध्ये अनेक संत पाहिले, पैसे घेऊन त्यांचे थकले असतील हात, परंतु माझे बाबा असे आहेत की सद्भक्तांना शुभाशीर्वाद आणि सद्भक्तांना प्रसाद देऊन देऊन सुद्धा त्यांचे हात थकत नाहीत. एवढी लीला आहे. सोबत त्यांचे एक गाड्याचा लवाजमा पहा आणि ते प्रसादासाठी एक टेम्पोच त्यांनी ठेवलेले आहेत. असे सद्भक्त पैसे दिले तरीही आणि नाही दिले तरीही, जे रंजले गांजले त्याशी म्हणावे जे आपुले, देव तेथेची ओळखावा आणि भक्त तेथेची जाणावा. रंजले गांजले, गरीब असेल, श्रीमंत असेल, काबाड कष्ट करणारा असेल, दुःखी असेल, सुखी असेल, श्रीमंत असेल, सर्वच माझे आहेत असं म्हणून सगळ्यांना शुभाशीर्वाद देणारे, सगळ्यांना घेऊन चालणारे परमपूज्य, या देशाप्रती प्रेम असणारे, या देशावर जास्त प्रेम करणारे आणि सगळ्यांना प्रेरित करणारे, सर्वांनाच.